गेल्या 3 दशकापासून बेघर, भूमिहीन, मागासवर्गीय आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील दगडखाण कामगार, भिल्ल, पारधी, आदिवासी यांच्या निवास प्रयोजनासाठी अतिक्रमण केलेला भूखंड त्यांच्या नावे करून सातबारा करावेत यासाठी संघर्ष सुरू आहे. मात्र शासन आणि प्रशासन कायम वेळ काढूपणाची भूमिका घेत आहे. आजपासून वाघेश्वर नगर वाघोली दगडखाण कामगार विकास परिषद महाराष्ट्राचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट BM रेगे यांच्यासह शेकडो दगडखाण कामगार आणि आदिवासी बेमुदत अन्नत्याग सत्याग्रह करतायत. कायमस्वरूपी शासन निर्णयाची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत बेमुदत अन्नत्याग सत्याग्रह चालूच राहील, हा ठाम निर्णय पत्रकार परिषदेत झाला असून परिषदेत ॲडव्होकेट पल्लवी रेगे, वंदना भुजबळ, कांताबाई पवार, मरियप्पा चौगुले, बाबाजी ढोणे, आदिनाथ चांदणे उपस्थित होते.
1997 ते 2000 मध्ये सुरू झालं. जो स्थलांतरित भटकंती करून येणारा जो मजूर वर्ग शहरामध्ये येतो तो गायरान जमीन किंवा सरकारी फड जमिनीवरती वास्तव्य करतो आणि मग त्यांना त्यांचे मूलभूत अधिकार सर्वांना मिळावे यासाठीची लढाई संतुलन संस्थेने 30 वर्षापूर्वी सुरू केली. आणि त्यातील एक महत्वाचा मुद्दा की या लोकांना राहण्यासाठी निवारा त्यांच्या हक्काचा मिळेल का या विषयावरती काम करत असताना 2000 मध्ये पुण्याचे कलेक्टर यांना आम्ही निवेदन दिलं, म्हणजे 25 वर्षापूर्वी. त्याच्यानंतर सातत्याने मिटिंगा बैठका करून Maharashtra महसूल अधिनियम 1966च्या नियम 1971च्या 45 कलमामध्ये अतिस्पष्ट लिहिले की भूमिहीन मागासवर्गीयांना कलेक्टराने 1 गुंठा जमीन विनामूल्य देणे आहे. हे कायद्यातील तरतूद असली तरी Maharashtra शासनाकडे तसं धोरण नव्हतं, म्हणून आम्हाला अनेक वर्ष या प्रशासनाने डावललं होतं. यासाठी 2007 मध्ये तहसीलदाराचा अहवाल निघाला. 2000 सुमारे 7 मध्ये ग्रामसभेचा ठराव घेतला लोकांना 17 मध्ये जमीन देण्याचा, आणि 2018 मध्ये एक मोठं आंदोलन पुणे जिल्ह्यामध्ये झाल्यानंतर 2018 मध्ये पुण्याच्या कलेक्टरांनी मंत्रालयामध्ये महसूल विभागाला आपल्या वतीने निवेदन पाठवलं. 2018 ऑक्टोबर मध्ये पाठवल्यानंतर याच महिन्यामध्ये 2018 नोव्हेंबर मध्ये Maharashtra शासनाने एक ऐतिहासिक निर्णय घेतला आणि Maharashtra राज्यातील गायरान जमिनीवर निवास परियोजनासाठी ज्यांनी अतिक्रमणे केलेली आहेत त्यांना भूमिहीन मागासवर्गीय यांना 1.5 गुंठा जमीन आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बलांना 500 स्क्वेअर फीट जमीन अशी मोफत शासनाने द्यायचा अशा प्रकारचा एक ऐतिहासिक निर्णय 2018 मध्ये झालेला आहे.
Dnyaneshwar Patekar, star Maharashtra news, Pune.